जेवताना तोंडी लावण्यासाठी आंबट गोड चटपटीत अशी द्राक्षाची चटणीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर ही आंबट गोड चटणी खाण्यासाठी खूप टेस्टी मस्त लागते. अगदी जेवणाची रंगत वाढवणारी ही चटणी आहे. बघता क्षणी खावीशी वाटणारी ही चटणी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेली आहे. तर झटपट होणारी ही आंबट गोड चटणी कशी करायची चला पाहूयात. तर सगळ्यात प्रथम आपल्याला ह्या आंबट गोड चटणीसाठी या ठिकाणी द्राक्षे लागणार आहेत. तर या ठिकाणी हे द्राक्षे जे आहेत तर ते थोडेसे आंबट आहेत आणि त्यामुळे ते खाल्ले जात नाहीत आणि म्हणूनच आपल्याला या ठिकाणी मस्त चटपटीत अशी याची चटणी करायची आहे. तर सगळ्यात प्रथम आपल्याला देठापासून हे द्राक्ष बाजूला करून घ्यायचे आहेत. उन्हाळ्यात बऱ्याचदा आपल्याला काही ना काही आंबट खावंसं वाटतं. तर आत्ता सध्या बाजारात भरपूर प्रमाणात द्राक्ष आहेत. तर बऱ्याचदा द्राक्षे आपण घरी आणल्यानंतरच आपल्याला ते आंबट आहेत की नाही ते लक्षात येतात. मग हे आंबट द्राक्षे राहिले की आपण त्याची मस्त चटपटीत अशी चटणी करू शकतो. तर आता आपण द्राक्ष धुवून देखील घेतलेले आहेत आणि गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. तर तेल त्या ठिकाणी मी दोन चमचे घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला एक चमचा मोहरी व एक चमचा जिरे या ठिकाणी घालायचं आहे आणि इथेच मी एक चमचा बडीसोप घातलेले आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या मोठ्या साईजमध्ये कट करून त्या देखील घातलेल्या आहेत. तर आता दर द्राक्ष या ठिकाणी मी घालून घेतलेले आहे. तर अगदी एक ते दीड मिनिट व्यवस्थित आपण हे परतून घेऊयात आणि अगदी अर्धा मिनिटभर परतून झाले की यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातलं की पुन्हा आपल्याला एक मिनिटभर व्यवस्थित हे द्राक्ष परतून घ्यायचे आहेत. तर हे द्राक्ष शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाहीये, खूप सॉफ्ट पटकन होतात. तर इथे आता द्राक्ष छान आपले सॉफ्ट झालेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि या ठिकाणी मी काळे मीठ घेतलेले आहे. तर ते अगदी पाव चमचा आपल्याला काळे मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला जिरे पावडर घालायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर आता ह्या ठिकाणी हे छान परतून झालेलं आहे. तर इथेच आपल्याला एक चमचा किसलेला गूळ घालायचा आहे आणि गूळ घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एक ते दीड मिनिट व्यवस्थित ही चटणी परतून घ्यायची आहे. तर चटपटीत अशी द्राक्षाची चटणी आपल्याला अगदी काही मिनिटातच खाण्यासाठी तयार होते. तर या ठिकाणी ही चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हालाही आंबट गोड चटपटीत द्राक्षाची चटणी नक्कीच आवडली असेल तर आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा आणि प्लीज चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.